किचनमधील भांडी ही फारच उपयोगी ठरतात. या भांड्यांच्या वापरामुळे आपले काम अगदी झटपट आणि चुटकीसरशी होते. अशा किचनमधील अनेक उपयुक्त भांड्यांपैकी रोजच्या वापरातील इलेक्ट्रिकची किटली अतिशय उपयोगी ठरते. या किटलीमध्ये पाणी ठेवून ते गरम झाल्यावर त्यात दूध, साखर, चहा पावडर किंवा कॉफी घातल्यास झटपट 5-5 मिनिटात आपल्यासमोर चहा कॉफी तयार असते. ही किटली चहा कॉफी जरी झटपट बनवून देत असली तरी इलेक्ट्रिकची किटली सफाई करणं तेवढंच अवघड काम आहे. या इलेक्ट्रिकच्या किटलीच्या खालच्या भागात इलेक्ट्रिक स्विच असतो, त्यामुळे आपण या किटलीला नेहमीच्या भांड्याप्रमाणे नळाखाली धरून धुवू शकत नाही. मग ही इलेक्ट्रिकची किटली स्वच्छ करण्यासाठी काही खास टिप्स तुमच्यासाठी. इलेक्ट्रिकची किटलीची आतून सफाई करण्यासाठी आपण विनेगरचा वापर करू शकतो. या इलेक्ट्रिकच्या किटलीला स्वच्छ करण्यासाठी यात 2 टेबलस्पून विनेगर घातल्यावर आता ही किटली संपूर्ण भरेल इतके पाणी त्यात घ्यावे. मग ही किटली ऑन करून त्यातील पाणी विनेगरचे मिश्रण चांगले उकळून घ्यावे. काही काळासाठी हे मिश्रण त्या किटलीमध्ये तसेच ठेवून द्यावे. काही वेळाने हे पाणी ओतून द्यावे. मग किटली स्वच्छ सुती कापडाने पुसून घ्यावे. या उपायाने किटलीतील खराब दुर्गंधी नाहीशी होईल. बेकिंग सोडा हा देखील किटली स्वच्छ करण्याचा एक उत्तम पर्याय आहे. किटलीमध्ये 2 टेबलस्पून बेकिंग सोडा घाला, त्यात पाणी भरून घ्या. काही काळ हे मिश्रण बेकिंग सोडा आणि पाण्याचे मिश्रण तसेच ठेवून द्या. काही वेळानंतर स्क्रबरच्या मदतीने आणि बेकिंग सोड्याच्या मिश्रणाने ही इलेक्ट्रिक किटली घासून घ्या. बेकिंग सोड्याच्या वापराने किटली स्वच्छ होऊन चमकू लागेल आणि वासही निघून जाईल. वारंवार चहा कॉफी बनवून किटलीमध्ये फारच कुबट वास येत असेल तर लिंबूचा नक्की वापर करा. इलेक्ट्रिक किटलीमध्ये लिंबाचा रस आणि लिंबाच्या सालींचे छोटे तुकडे करून घाला. त्यानंतर त्यात पाणी घालून हे पाणी उकळून घ्या. थोड्या वेळाने हे पाणी फेकून द्या. लिंबामुळे या किटलीमधील चहा कॉफीचे चिकट डाग आणि दुर्गंधी निघून जाण्यास मदत होईल. किटली स्वच्छ करण्यासाठी आपण डिशवॉश लिक्विडचा देखील वापर करू शकतो. किटलीमध्ये पाणी घेऊन त्यात डिशवॉश लिक्विडचे 6 ते 7 थेंब घाला. त्यानंतर एका स्पंजच्या मदतीने ही किटली स्वच्छ धुवून घ्या. डिशवॉश लिक्विडने किटली धुतल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा धुवून घ्या आणि सुती कापडाने पुसून घ्या आणि वाळवून घ्या उन्हात. इलेक्ट्रिक किटलीमध्ये कायमसाठी पाणी भरून ठेवू नका. किटलीमध्ये सारखे पाणी भरून ठेवल्यामुळे त्यात असणारा हीटिंग इलेक्ट्रिक स्विच खराब होण्याची शक्यता असते. आठवड्यातून किमान एकदा तरी किटली स्वच्छ करा. ही किटली फक्त आतून नाही तर बाहेरून देखील स्वच्छ करा. किटली स्वच्छ करताना ती वाहत्या पाण्याखाली जसे नळाखाली धरून धुवू नका. या किटलीच्या बाहेर इलेक्ट्रिक स्विच असते आणि हीटिंग पॉईंट असतो. जर का चुकून त्यात पाणी गेले तर ती इलेक्ट्रिक किटली बिघडून खराब होण्याची शक्यता असते. इलेक्ट्रिक किटली कितीही संपूर्णपणे पाण्यात भिजवून ठेवू नका. कधीही संपूर्णपणे पाण्यात भिजवून ठेवू नका. रोजच्या रोज किटली स्वच्छ करा, जेणेकरून ती अस्वच्छ होणार नाही. इलेक्ट्रिक किटली स्वच्छ धुवून झाल्यावर ती थोड्या वेळासाठी अशीच ओपन ठेवावी, ज्यामुळे त्यातील दुर्गंधी पूर्णपणे निघून जाईल. इलेक्ट्रिक किटली नेहमी कोरडी असू द्या.